नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे 6361 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आले 512 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आले 2218 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली आहे 320 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 2800 रुपये, सर्वसाधारण दर 2400 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली आहे 19,623 क्विंटल, किमान दर 1100 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये.